गोदावरी नदी प्रदूषित नाही, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं हा मोठा दावा केलाय. गोदावरी नदीतील पाण्याचं वॉटर क्वालिटी इंडेक्स तपासणीत नदीतील पाणी शुद्ध असल्याचं समोर आलंय. नाशिक शहरातून वाहणाऱ्या गोदावरी नदीतील 6 ठिकाणचं पाणी तपासण्यात आलं. नदीच्या प्रदूषण मुद्द्यावर हजारो कोटी रुपयांचा खर्च सरकार का करतंय असा कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय.
वॉटर क्वालिटी इंडेक्समध्ये वेटेज दिलेलं आहे. प्रत्येक पॅरामीटरला एक स्वतःचं वेटेज आहे. त्या वेटेजनुसार हा वॉटर क्वालिटी इंडेक्स जनरेट केला जातो आणि वॉटर क्वालिटी इंडेक्सनुसार ठरलं जातं की हे चांगली स्ट्रेच आहे का मीडियम स्ट्रेच आहे का पोल्युटेड स्ट्रेच आहे, हे त्या वॉटर क्वालिटी इंडेक्सप्रमाणे ठरतं. आणि अशा पद्धतीचं आपण प्रत्येक महिन्याला गोदावरी नदीचे सॅम्पल्स कलेक्ट करतो, अनालिसिस करून त्याचे रिझल्ट आपल्या वेबसाईटवर असतात, सगळ्यांना अवेलेबल आहे.
पिछले 10-15 साल से जो हम लोग चिल्ला चिल्ला के कह रहे थे कि गटर छोड़ा जा रहा है, ETP नहीं है, पूरी इंडस्ट्रीज का वेस्ट इसमें आ रहा है और इतना ज़्यादा पोल्यूशन के ऊपर हम लोग शोर कर रहे थे, अवेयरनेस कर रहे थे, लेकिन MPCB ने अपना जो डाटा दिया है उसने पूरा गेम ही पलट के रख दिया। ये आप MPCB का डाटा देखेंगे तो BOD level जो पीने का पानी होता है वो 5-3 के आसपास होना चाहिए। इन्होंने BOD level 3 का दिखा के ये बता दिया है कि पूरी गोदावरी, वालदेवी, नंदिनी रिवर का पीने का पानी है, मतलब इतनी साफ है, लेकिन सिर्फ पेपर पर।
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, गोदावरी नदी शुद्धच असल्याचा मोठा दावा करण्यात आलाय, काय अधिक तपशील?
मागच्या अनेक वर्षांपासून गोदावरी नदीला प्रदूषणातून बाहेर काढण्यासाठी एकीकडे महापालिका आणि राज्य पातळीवरती प्रयत्न होत असताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने मात्र गोदावरी नदी तील पाणी हे शुद्ध असल्याचा दावा, एक मोठा दावा केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वॉटर क्वालिटी इंडेक्स च्या तपासणीमध्ये हे जे आहे ते रिपोर्ट हे पुढे आलेले आहेत. नदी परिसरातील म्हणजे नाशिकमध्ये नदी एंट्री झाल्यानंतर बाहेर पडेपर्यंत 6 ठिकाणचे पाणी महाराष्ट्र या प्रदूषण नियंत्रण महामंडळाने चेक केलेलं आहे आणि या 6 ठिकाणचे पाणी जे आहे ते वॉटर इंडेक्स क्वालिटीच्या अनुसार हे चांगलं असल्याचा दावा ज्या MPCB केलेला आहे. या सगळ्या दाव्यानंतर या गोदावरी प्रदूषणाच्या मुद्द्यावर काम करणारे सामाजिक कार्यकर्ते मात्र आक्रमक झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या सगळ्या प्रदूषणाच्या मुद्द्यावरती काम करतोय. नाले असतील, गटारी असतील, या सगळ्यांचं थेट पाणी गोदावरी नदीमध्ये येत आहे. असं असताना पाणी नदीतलं पाणी हे शुद्ध कसं, अशा पद्धतीचा एक प्रश्न या सगळ्या लोकांनी उपस्थित केला आहे. आगामी कुंभमेळ्यासाठी या नदीला प्रदूषणातून बाहेर काढण्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च एकीकडे स्थानिक पातळीवरती जे ते होत असताना एमपीसीबीने हा दावा कसा केला असा एक प्रश्न जे आहे तो उपस्थित केला जातोय आणि जर पाणी चांगलं असेल तर मग हा खर्च का, असाही एक प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी मुख्यमंत्री आणि कलेक्टरांकडे आम्ही तक्रार केलेली आहे या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, कारण एमपीसीबीने नेमकं हे पाणी कशा पद्धतीने चेक केलं, काय तंत्र वापरलेले आहेत, तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी जी आहे पाहायला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आहे. त्यामुळे नेमकं आता ही चौकशी जी आहे ती होती का आणि या चौकशीमध्ये काय समोर येतं हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच किरण, त्यामुळे एकंदरीतच आता या दाव्यावरती प्रशासनाकडून काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.